चैतन्य आंबेकर, प्रभाग क्रमांक पाच, आनंदनगरमध्ये राहतो. बाबा कातकडे आणि बाबा कातकडेंचा मुलगा दोघांचंही कार्य मागच्या सात आठ वर्षापासून अतिशय चांगलं आहे. दोन अडीच वर्षापूर्वी जेव्हा प्रचंड पाऊस झाला होता तेव्हा गाडगेबाबा नगरमधून येणारं पाणी एवढं शिरलं होतं आमच्या कॉलनीतील पहिल्या आळीला जवळपास बारा ते तेरा घरामध्ये. वेळ होती रात्रीची दीड दोनची, कोणी येऊ शकत नव्हतं. कॉलनीतले सुद्धा फार कमी लोक आले, पण त्यावेळेला बाबा, बाबाचा मुलगा, बाबाची टीम, माझ्या सगळं आम्ही त्या ठिकाणी त्या लोकांना वाचवलं. अक्षरशः फ्रीज, सिलेंडर पाण्यावर तरंगत होते. दुसऱ्या दिवशी मग मेघना दिदींना सुद्धा बोलवलं, त्यांनी आम्हाला आधार दिला, लोकांना सांत्वना दिली आणि पुढं काही गोष्टी ज्या करायच्या त्याचं आश्वासनही दिलं. आणि कार्य खूप चांगलं आहे. माझ्या आणि आमच्या पूर्ण सोसायटीमधल्या लोकांच्या शुभेच्छा.
पाचमध्ये गेल्या साडेनऊ वर्षापासून मी प्रत्येक व्यक्तींसोबत काम करत आहे, व्यक्तींच्या मदतीला धावून जात आहे. आपल्या देवाभाऊच्या आणि एकनाथ भाऊंच्या सर्वच लाडक्या बहिणींना दिवाळीचा फराळ म्हणून एक उपक्रम राबवलेला आहे. माझ्या प्रभाग क्रमांक पाचमध्ये प्रत्येकांच्या घरी डोअर टू डोअर नेऊन देण्याचं काम मी या फराळाचं करत आहे.
आपण हे जे कार्य गेल्या अनेक वर्षापासून करत आहात, अनेक कामं, सामाजिक कामं, प्रभागाचे कामं, काय सांगाल याबद्दल?
दवाखान्याचं काम असेल, जे काय माझ्या हाते माझ्या हाताने होत असेल ते मी प्रभागासाठीच काम करत आहे. इथून पुढं बी करत राहील. मेघना दिदी असतील, सुरेश भाऊ असतील, महायुतीतले सगळेच, शिवाजी भाऊ असतील, यांच्या मार्गदर्शनाखाली प्रभागामध्ये काम करत आहे. शेवटी पक्षाचा निर्णय राहील. पक्षाने निर्णय नाही घेतला तर मी माझ्या प्रभागासाठी कधी बी खंबीरपणे उभा आहेच.
राईट.